दासखेड तालुका पाटोदा जिल्हा बीड येथे कसल्याही प्रकारची शासकीय परवानगी न घेता बेडूकवाडी तलावातील माती उपसा सुरूच. याबद्दल रितसर तक्रार गेली दाखल. तक्रारदाराची पंचवीसशे ते तीनशे फूट पाईपलाईन या माती उपसा करणाऱ्यांनी फोडल्याचा तक्रारदाराचा दावा. माती उपसा करणारे दासखेड बेडूकवाडी परिसरातीलच. तक्रारदाराची त्या तलावात गेलीये पस्तीस एकर जमीन. तक्रारदार गणेश विठ्ठल जोशी, राहणार दासखेड, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. या तक्रारदाराला त्या जमिनीचा एकच हप्ता मिळाल्याचं तक्रारदाराचं म्हणणं. अर्ज करून सुद्धा माती उपसा चालूच असल्याचा तक्रारदाराचा दावा. तक्रारदाराशी सविस्तर बातचीत केली आमचे प्रतिनिधी पाटोदा प्रतिनिधी हरिदास सेलार यांनी. पहा हरिदास सेलार यांना काय म्हणाले तक्रारदार गणेश जोशी.
हा, नमस्कार.
नमस्कार.
हा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव गणेश विठ्ठल जोशी.
हां, का काय सांगू शकाल की काय तुमची नुकसान झाली अ, शेता शेतामध्ये?
माझ्या शेतामध्ये जवळजवळ दोन अडीचशे फूट पाईपलाईन तीनची ह्यांनी जाणून बुजून मशीनद्वारे फोडली आणि माझी जवळजवळ छत्तीस एकर जमीन ह्या शेतात ह्याच्यात गेलेली. ह्याचा काय मला अजून एक रुपया मोबदला भेटलेला नाही.
बरं, तुम्ही संबंधित जे लोकांनी तुमची पाईपलाईन फोडली अशा लोकांना तुम्ही बोलला होतात का?
हो, बोललो. त्यांनी माझ्यावर दादागिरी केली, धमकी दिली त्यांनी मला.
हा, तर तुम्हाला काय म्हणले ते?
धमकी म्हणजे ती मला माझ्यावर हाणामारी करायला उठले पुन्हा.
बरं बरं, तुमची काय मागणी आहे?
माझी मागणी, माझं जे नुकसान झालंय भरपूर सगळं, ते माझं सगळं नुकसान भरून द्यावा, नसता मी इथं ही करील, फाशी घेईल.
हा, कि- किती दिव- दिवसापासून ह्या तळ्यातील गाळ ग- काढीत आहेत?
जवळजवळ ह्याला झाले पंधरा दिवस.
पंधरा दिवस. हा, गावात कुणाला बोलत का? सरपंच, ग्रामपंचायत कुणाशी ऑफिस?
हो, सरपंचाने मला बोलावून घेतलं, गावातल्यांनी बोलावून घेतलं का परवा पाच पन्नास लोकांनी, आणि मला म्हणायला लागले सगळ्याकडून पैसे घ्या. तर मी पैसे घ्यायचे कोणाकडून?
तुमची काय मागणी आहे आता शासनाकडे?
माझी शासनाकडे एवढीच मागणी की बाबा माझं जे नुकसान झालंय ती माझं सगळं नुकसान भरून द्यावं.
हा, तुम्ही अर्ज वगैरे कोणाकोणाकडे केले?
मी ह्याच्याबद्दल तहसीलदारला स्वतः त्यांच्याबरोबर बोललो. तहसीलदारने मला स्पष्ट सांगितलं की बाबा मी काय कुणाला परवानगी ह्याच्यात दिलेली नाही, तुम्ही सरळ पोलीस स्टेशनला जाऊन अर्ज द्या. तर मी पोलीस स्टेशनला सुद्धा अर्ज दिलेला आहे.
पर तुम्ही अ, लघु पाटबंधारे सार्वजनिक विभागाकडे गेलतात का?
हो, त्यांना कल्पना दिलेली मी.
मग अ, तुमचं असं म्हणणं आहे की कुठल्याही शेतकऱ्यांनी रिसर्व परवाना न घेता अ, दादागिरी करून त- तुमच्या शेतातला गाळ उपसून नेला,
न घेता हा उपसून नेला, हा दादागिरी करूनच नेला.
अडवण्याचा प्रयत्न केला तरी तुम्हाला
तरी माझ्यावर ते हे करायला उठले, पुन्हा दम दिला त्यांनी.
दम दिला.
आणि माझं एकटंच घर गावात असल्यामुळं मला काहीच करता येईना.